नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. आम्ही कुर्ल्यालाच राहत होतो. जाऊन येऊन काम करायचो. माझे काम वडाला गुलशेडला मिठाच्या गोणीवर मार्किंग करायचे होते. त्या टायमाला पगार होता 18 रुपये. 3.75 रुपये ॲडव्हान्स मिळून 1.75 रुपये मिळत होता. माझा आजार हळूहळू बरा होत होता. मग माझी बदली येडात सांधेवाल्यात झाली. सांधेवाल्यात 3 महिने काम केले. एक दिवस मला साहेबाने ऑफिसमध्ये बोलावले. विचारले की तुला इंग्रजी येते का? मी म्हणालो हो. त्याच्या हापिसात एक इंग्रजी बोर्ड होता. तो मला वाचायला सांगितला. मी तो वाचला. साहेब खुश झाला. लगेच कॅबिन कॉन्डिडेट म्हणून माझी निवड केली. मला रॉबिनची आठवण झाली. तिच्यामुळंच मी ABCD शिकलो. आम्हाला सर्वांना 6 महिने काम शिकवण्यात आलं. त्याच टायमाला 13 जुलै 1938ला जनार्दनचा जन्म झाला कुर्ल्याला. 2 नर्सा व एक डॉक्टर घरी आणून सोनीचं बाळंतपण झालं. तो अतिशय बारीक होता. वजन केलं तर 3.5 पाऊंड असा भरला. डॉक्टरांनी सांगितलं की मूल फार नाजूक आहे, त्याला फार जपले पाहिजे. त्याच्यासाठी 2 कापसाचे बंडल आणले, त्याच्यावर त्याला ठेवलं. आमचं लग्न 1926ला झाले व 12 वर्षाने मूल झालं. या काळात सोनीसारखी मनात झुरत होती. कधी मनात विचार करता करता उपाशी राहत होती. तिनं अनेक देवऋषी पाहिले, डॉक्टर पाहिले, ज्योतिषी पाहिले. अशा बाईला मूल झाल्यावर तिला किती आनंद झाला असेल व त्या मुलाचे किती लाड कौतुक झालं असेल ते तिलाच माहीत. मुलाविषयी आईचं प्रेम तिच्या हृदयात साठलेला असतो. ती किती कोणाला बोलून दाखवील. 1939ला मी असिस्टंट कॅबिनमॅन झालो. मग वडाळ्याला BPTची खोली मिळाली. आम्ही वडाळ्याला राहायला आलो. माझा पगार वाढून 34 झाला. सोनीने काही कोंबड्या व 2 बकऱ्याही घेतल्या. दुधाची आमच्या घरात चंगळ व अंडेही भरपूर.
आम्हाला बाहेरून घेण्याची गरज भासली नाही. पण मी एकटाच कामावर असल्यावर पगार पुरत नाही. मग सोनीने केळीचा धंदा सुरू केला व घर चालवण्यास मदत झाली. आमच्या घरात लहान बाळ बऱ्याच दिवस नव्हतं, त्यामुळे आम्ही त्याचा फार लाड केला. पगार मिळू लागला व सोनीनेही माळव्याचे पैसे मिळू लागले. जयवंत जसा मोठा होत चालला तसा आमच्या मनाचा आनंदही वाढू लागला. भाऊ चालायला लागला तर मला रोज जेवण घेऊन त्याच्या आईबरोबर यायचा व मी त्यालाही पाहिल्याबरोबर धावत जाऊन डब्यासहित त्याला उचलून घेत असे व आनंदाने त्याच्याबरोबर खेळत असे. काही कामगाराने धान्याचे दुकान काढले. तेथ मी मेंबर होतो. त्यांनी मला वरच्या बोर्डात घेतले. मला नेहमीचे दुकानात जावं लागत असे. एक दिवस मी जयवंताला घेऊन दुकानात जात होतो तर माझ्या मित्राचा भाऊ भेटला. त्याने जयवंताला पाहिले व विचारले की हा मुलगा कोणाचा? मी सांगितले की माझा. त्याने त्याला निरखून पाहिले व म्हणाला की हा मुलगा राजकारणी होईल व संत पुरुष होईल हे माझ्या अजून लक्षातून जात नाही. युरोपियन साहेबाबरोबर राहून शिक्षणाचं महत्त्व माझ्या ध्यानात आलं होतं. त्याच्यात बाबासाहेबांनी शिक्षणावर लय जोर दिला. मी निश्चय केला की माझ्या पोरांना मी चांगल्या शाळेत पाठवून मोठं करणार, काय वाटेल ते झालं तरी. भाऊला शाळेत नाव टाकलं. 1944 साली BPT Wadala 10 चाळ. भाऊ 1949ला मराठी चौथी पास झाला. भाऊच्या आधी माझी बहीण नाजुकाला मुलगी झाली. 1936ला महार परिषद झाली. त्या टायमाला तिचं नाव रमण. इथून पुढं तिचं नाव रमण. आमच्या दोन्ही घरात आधी लहान मूल नव्हते, त्यामुळे आमच्या घरात फार आनंद झाला होता. ती 6 वर्षांची झाली त्याच वेळेस मी BPTच्या शाळेत तिचे नाव टाकले. ती चौथी पास झाली. मी ताबडतोब फॉर्म भरून किंग जॉर्ज हायस्कूलमध्ये तिचे नाव घातले, पण तिथे जातीयता फार असल्यामुळे तिला घेतले नाही. मग मी माटुंगा येथे तिचे नाव टाकले. भाऊला मराठी पाचवीला मोठ्या शाळेतच नाव घालायचं होतं. परत दादरच्या किंग जॉर्जला गेलो, पर पुन्हा जातीयता आड आली. तिथले मास्तरने सांगितले की तुम्ही फार उशिरा आला, जागा भरून गेल्या, आता आमच्याकडे जागा नाही. हे ऐकून मला लागलाच पश्चाताप झाला. 3 वाजेपासून मी त्या शाळेत याला विचार त्याला विचार, पण कुणीच दाद द्यायना. ती तारीख 21 होती. मी 5:30ला तिथून निघालो व छबिलदासमध्ये गेलो. तो टाईम 6चा असेल. छबिलदासच्या दरवाजात शिपायाने अडवले. मी त्याला 8 आणे दिले. मी आत गेलो. तिथे एक माणूस बसला होता. त्याने विचारले, काय पाहिजे? मला साहेबाला भेटायचं आहे. त्याने सांगितले, आता आमच्याकडे जागा नाही.
हे ऐकून मला फार पश्चाताप झाला. मनात विचारांची काहूर माजले व माझ्या डोळ्यातून पाणी आले. मी त्याला अनेक विनंती केली, पण काहीच उपयोग झाला नाही. मी त्या साहेबाला सांगितले, जोपर्यंत माझ्या मुलाला तुम्ही शाळेत घेत नाही मी अन्न पाणी घेणार नाही. मला पोलिसांनी नेले तरी अन्न पाणी घेणार नाही. डोळ्यासारखे पाणी गळत होते हे सर्व त्यांनी पाहिले. त्याला दया आली. त्याने मला सांगितले, उद्या 11 रुपये घेऊन या व मुलाचे नाव लिहून घेतले. मला जाण्यास सांगितले. ते ऐकून मला फार आनंद झाला व मी सकाळी पैसे घेऊन व मुलाला संगती नेले व पैसे भरून मुलाला माझ्यासमोर वर्गात नेले. तेव्हा माझे मन समाधान झाले. माझा मोठा मुलगा मोठ्या शाळेत गेला आणि आमच्या प्रगतीची सुरुवात झाली. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.